नमस्कार मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मस्त असा चिकन अळणी भात बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला तो कमेंट करून सांगा. इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलंय, अगदी स्वच्छ धुवून घेतलंय एक ते दोन वेळा. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि कमी मीठ टाकायचं आहे, फक्त आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे याला, म्हणून आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण ह्याला एकजीव करून मॅरिनेट करत ठेवायचं आहे. आता इथं आपण हळद मीठ लावून थोडंसं मॅरिनेट करत ठेवायचं एक पाच दहा मिनिटं. आता एकीकडे आपण चिकन मॅरिनेट करत ठेवलंय. आता इथे आपण एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी मोठ्या साईजमध्ये कापलेला कांदा घेतला, एक कोथिंबीर घेतली भरपूर अशी, आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे मी एक दोन चमचे. तुम्ही या ठिकाणी लसूण पाकळ्या आणि अद्रक जास्त प्रमाणात म्हणजे मोठ्यामध्ये टाकलं तरी चालेल, दहा बारा लसूण पाकळ्या आणि अद्रकचे दोन तुकडे टाकले तरी चालेल. इथे मी जिरे घेतले, एक चमचा जिरे. आणि आता आपण ह्याची एक बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता इथं आपण पेस्ट बनवून घेतली एकदम पातळ अशी बारीक अशी. आता इथे आपण कुकर गरम करून घेतलाय, त्यामध्ये आपण आता चिकन आणि तांदळाची क्वांटिटी जितकी आहे त्याच्या हिशोबाने आपण इथं तेल घ्यायचंय. मी एक सात ते आठ चमचे तेल घेतलंय, कारण आपल्याला ह्यामध्ये नंतर तूप देखील टाकायचं आहे, म्हणून आपण मी तेलाचं प्रमाण कमी घेतलंय. आता आपण लगेचच त्यामध्ये एक लांबट चिरलेला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. लगेचच आपण त्यामध्ये दालचिनीचे तुकडे टाकायचे चार पाच आणि लवंग टाकायचे तीन चार, आणि आपण एकदम व्यवस्थित असं परतवून घ्यायचं ह्याला आता कांद्याला, म्हणजे तांबूस रंगावर कांदा भाजून घ्यायचा अगदी छान असा. आता आपला कांदा भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपण हे जे पीसेस आहेत चिकनचे ते टाकून घ्यायचे आणि आपल्याला परतवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा.
आता आपलं चिकन अगदी व्यवस्थित एक चार ते पाच मिनिट तेलात परतवून झाल्यानंतर त्यामध्ये जी आपण पेस्ट करून घेतली कोथिंबीर, जिरा आणि अद्रक लसूणची, ती टाकायची आपण यामध्ये. आणि पुन्हा आपण याला एकत्र करून घ्यायचंय. आणि आता याला पूर्ण असं तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला थोडंसं तेलामध्ये. आता हे चार ते पाच मिनिट भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एकच चमचा शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे, थोडासा टेस्टसाठी टाकायचा आहे. आणि परत थोडीशी आपण अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण आपण नंतर पाणी टाकल्यानंतर मिठाचा अंदाज घेऊन मीठ वाढवू शकतो. आता आपण लगेचच त्यामध्ये अर्धा किलो चिकन घेतलंय तर मी पाव तांदूळ घेतलाय. आता आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं एकदम व्यवस्थित. चिकन थोडंसं जास्तच पाहिजे तांदळापेक्षा, चिकन असल्याशिवाय छान लागत नाही. आपण ह्याचं असं वेगळं असं अळणी पाणी म्हणजे सूप केलेलं नाहीये, कारण त्याची चव व्यवस्थित लागत नाही आणि त्याची टेस्ट निघून जाते पूर्ण. तर आपण आता ह्याला तांदळामध्येच म्हणजे राईस बरोबरच ह्याला शिजवणार आहे, म्हणजे चिकन पण शिजतं आणि त्याच्या सुपामध्ये हा जो राईस आहे तो पण शिजतो. आता आपण लगेचच ह्यामध्ये पाणी टाकायचंय. आता आपण इथं तीन चार वाट्या पाणी टाकलंय. आता ह्या अंदाजानुसार तुम्ही टेस्ट बघून मिठाचं प्रमाण वाढवू शकता. आता आपण याला मोठ्या गॅसवर शिटा द्यायच्या नाहीयेत, एकदम अगदी बारीक गॅसवर शिटा करायच्यात आपल्याला याला. आणि ह्याच्यात पाणी जास्त टाकायचंय जेणेकरून आपल्याला ते थोडंसं खिचडी जशी बनवतो तसं मऊ मऊ होईल आणि त्याच्यात थोडंसं पाणी राहील असं आपण पाणी टाकायचं यामध्ये. आता मिठाची चव बघितली मी, थोडंसं मीठ कमी आहे त्यामुळं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकू शकता. आता मला अंदाज माहिती आहे म्हणून मी मीठ एक्स्ट्रा टाकलंय. आता आपण यामध्ये तूप टाकूया थोडंसं, कारण तुपाने खूप छान अशी टेस्ट येईल याला. कधी कधी तडका किंवा फोडणीसाठी सुद्धा तूप वापरतात, आपण वरतून तूप टाकलंय. आता आपण याला झाकण लावून घ्यायचंय.
आपण आता याच्यात चिकन मिक्स केल्यामुळं चिकन हे पटकन शिजतं, मटणाला खूप जास्त वेळ लागतो, तर चिकन असल्यामुळे लगेच शिजेल म्हणून आपण एक दोन शिट्या द्यायच्या आहेत आणि बाकी वाफेवर कमी गॅस करून शिजवायचे, म्हणजे थोडक्यात तीन शिट्या म्हटलं तरी चालेल. जास्त गाळ बनवायचा नाहीये आपल्याला हा भात. आता आपण दोन शिट्ट्या दिल्यात, बघू आपण आपला चिकन अळणी भात कसा झालाय. बघा, मस्त असा आपला चिकन अळणी भात तयार झालाय आणि मस्त असा तुपाचा खमंग आणि मसाल्याचा खमंग असा वास येतोय. तुम्ही हा जो राईस आहे तुम्ही या ठिकाणी आंबे मोहर किंवा चिकट राईस कोणता असेल तर तो वापरू शकता. खूप छान असा भात बनतो हा. तर मस्त असा चिकन अळणी भात आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.